किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लोकांनी गिरवले, तिच्या साऱ्या लोकांनी. नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्ञानेश्वरी रवींद्र टेक. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करत आहे. तरी ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महामय, पूज्य गुरुजन वर्ग व माझे उपस्थित इथे सर्व मित्र मैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करत आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव सत्यवती आणि त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी इसवी सन 1948 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगड फेकून मारले, तरी त्या डगमगल्या नाही. त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. ज्योतिरावांच्या अनेक कार्यात या माऊलीने मोलाचे सहकार्य केले. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.